महिलांमधील कॅल्शियमची कमतरता ही चिंताजनक, हे तुम्हाला माहिती आहे का? कॅल्शियम हे प्रमुखतः हाडांच्या बळकटीसाठी असते हे सर्वांनाच ज्ञात आहे. परंतु कॅल्शियमची अन्य पण काही महत्त्वाची अशी भूमिका आहे. जसे रजोनिवृत्तीच्या काळामध्ये कॅल्शियम शोषून घेण्याची जी प्रक्रिया आहे ती इस्ट्रोजनमुळे होते. परंतु रजोनिवृत्तीच्या काळामध्ये इस्ट्रोजनची पातळी ही कमी झाल्यामुळे कॅल्शियमची कमतरता जाणवते. पाठ आणि पायाचे स्नायू दुखणे किंवा स्नायू आखडणे, तोंडाभोवती किंवा हातापायाजवळ बधिरपणा येणे किंवा मुंग्या येणे, त्वचा कोरडी होणे, तसेच प्रचंड विकनेस जाणवणे आणि नखे ठिसूळ होणे, दातांच्या विविध समस्या निर्माण होतात. आणि मेनोपॉजमध्ये विशेषतः स्त्रियांमध्ये चिडचिडेपणा किंवा नैराश्यासारखी लक्षणेसुद्धा या कॅल्शियमच्या कमतरतेमुळे दिसून येतात. कॅल्शियमच्या असंतुलित प्रमाणामुळे मेंदूतील न्यूरोट्रान्समीटरच्या कार्यावर सुद्धा परिणाम होतो. थोडासा बदल आपली जी जीवनशैली आहे त्याच्यामध्ये योग्य आहार आणि योग्य उपचार यामुळे तुम्हाला कॅल्शियमची पातळी ही जशी हवी तशी राखता येते आणि त्यासाठी डॉक्टरांचा सल्ला घेणे खूप महत्त्वाचे आहे. व्हिटॅमिन डीचा जो पार्ट आहे याच्यामध्ये तो खूप महत्त्वाचा आहे कॅल्शियम शोषून घेण्यामध्ये, म्हणून डॉक्टर्स व्हिटॅमिन डीच्या गोळ्या किंवा कॅल्शियमच्या गोळ्या सुरू करतात. तेव्हा तुमच्या तब्येतीची काळजी फक्त तुम्ही आणि तुम्हीच घेऊ शकता.